नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नो हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तर एवढं तर निश्चित आहे, 29 तारखेला आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. कारण की 28 तारखेला जे मोरगावचं ओपनचं मैदान होणार होतं ते देखील पावसाच्या कारणामुळे पुढं ढकलण्यात आलं. त्यामुळे 29चा एक अजून मैदान आहे, तो म्हणजे चोराडेचा आणि एक मराठवाडा केसरी बीडला. तर ह्या दोन मैदानापैकी आपला बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे हेच आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला आता माहितीच आहे सध्याचं वातावरण, सगळीकडे पाऊस चालू आहे, काही ठिकाणी रिमझिम, काही ठिकाणी जोरात. मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, सांगली बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे काही मैदानं कॅन्सल होत आहेत, काही मैदानांची तारीख पुढे ढकलली जात आहे. त्यामुळे येते 15 दिवस असेल ते असेच असणार आहेत मित्रांनो. गेल्या वर्षी पण 15 दिवस असंच होतं, बरीच मैदानं कॅन्सल होऊन सगळी बैलं आरामावर होते. तर मित्रांनो, हीच वेळ मला वाटते आता आलेली आहे, कारण एक 29 तारखेला चोराडीचं मैदान आहे, पण पावसामुळे काहीही सांगता येत नाही. म्हणून बकासूरचं मित्रांनो एक नियोजन फिक्सच करून टाकलेलं आहे डायरेक्ट 29 तारखेच्या ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, हे ट्रॅक्टरचं मैदान आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीडमध्ये हे मैदान होत असल्यामुळे आपला बकासूर तिकडेच जाणार आहे. तिकडे लखन असो, बब्या असो, ही तर जोडी तिकडे 100%च पळताना दिसणार आहे ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये. आणि आपला बकासूर देखील तिकडेच जाणार आहे, तिकडेच नियोजन केलेलं आहे, कारण की पावसाचं काही टेन्शनच नको. त्यामुळे मित्रांनो, बीडमध्ये आपला 29 तारखेला ट्रॅक्टरच्या मैदानात आपला रुत्सम नो हिंदकेसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, पैरा देखील टॉपच केलेला आहे, कारण प्रथम क्रमांक ट्रॅक्टर आणि द्वितीय क्रमांक 50. त्यामुळे सर्व मालक, सर्व टॉप गाड्या मालक ट्रॅक्टरसाठीच जाणार आहे, एक नंबरसाठीच जाणार आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा देखील पैरा देखील एक नंबरच टॉपचाच बैल असणार आहे, अशीच जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, पैऱ्याची व्हिडिओ मी थोड्या वेळातच घेऊन येतोय. तुम्हाला आत्ताच मी टायमिंग सांगून ठेवतो, दुपारी 1 वाजता बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हीच मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येतोय दुपारी 1 वाजता. तोपर्यंत वाट पहा. धन्यवाद मित्रांनो.